नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2 दिवसापूर्वी मला मोकळं करा, मला संघटनेचं काम करायची परवानगी द्या अशी विनंती हायकमांडकडे केली होती. लोकसभा निवडणुकीत भाजपला जो तडाखा बसला, भाजपचं पाणीपत झालं, त्याने देवेंद्र म्हणजे हादरले आहेत. म्हणजे तो हा पराभव देवेंद्रच्या जिव्हारी लागला आहे की आपण एवढ्या मिटिंगा केल्या, एवढी मेहनत केली रात्रंदिवस आणि त्याचं फळ म्हणजे एक पराभव. संवेदनशील वृत्तीच्या देवेंद्र यांनी लगेच हायकमांडकडे राजीनामा दिला. त्याला 2 दिवस झाले, परंतु हायकमांड देवेंद्रला मोकळं करायला तयार नाही. अमित शहांनी आज त्यांना सांगितलं आहे ते राजीनाम्याचं नंतर पाहू आपण, शपथविधीनंतर, तुर्तास तुम्ही काम चालू ठेवा, पुढचा रोडमॅप तयार करा, पुढे विधानसभा निवडणूक आहे, कामाला लागा. तुम्ही जर हातपाय गाळले आणि राजीनाम्याची भाषा केली तर कार्यकर्त्यांचं मनोबल तुटेल, अशा शब्दात अमित शहांनी देवेंद्र यांची समजूत काढली आहे. नाही, देवेंद्र फडणवीस यांना हा मोठा दिलासा आहे, कारण देवेंद्र म्हणजे महाराष्ट्राची भाजप, महाराष्ट्र भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस. जसं देशाची भाजप म्हणजे नरेंद्र मोदी, मोदी मायनस केलं तर भाजपमध्ये काही उरत नाही. आज जेवढ्या जागा आल्या 270 वगैरे, तर मोदींना मायनस केलं तर 2 आकडी जागाही येणार नाहीत. तसं महाराष्ट्रात देवेंद्रच आहे. देवेंद्र ही मोठी शक्ती आहे, कार्यकर्त्यांसाठी पॉवर स्टेशन आहे आणि हेच पॉवर स्टेशन बंद पडतो म्हटलं तर मग भाजपचं अवघड काम आहे. हायकमांड हे ओळखते, अमित शहा कार्यकर्त्यांना ओळखतात, नेत्यांना ओळखतात, नेत्याची कार्यशक्ती ओळखतात. त्यामुळे अमित शहांनी लगेच सांगितलं, नथिंग डुईंग, ते आपण नंतर पाहू शपथविधीनंतर, तुम्ही सध्या कामाला लागा.
म्हणजे महाराष्ट्रातील हजारो भाजप कार्यकर्त्यांसाठी हा मोठा दिलासा आहे की देवेंद्र फडणवीस आज आपल्यासोबत आहेत. हायकमांडने त्यांना दूर लोटलेलं नाही. त्यामुळे आता भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे. हायकमांडने ऑर्डर केली तर फडणवीस आता ती टाळू शकत नाही. त्यामुळे फडणवीसांना आजपासून कामावर रुजू व्हावं लागेल. म्हणजे आता भाजपचा पराभव झाला आहे, वास्तव आहे. त्याला एकटे देवेंद्र <clears throat> जबाबदार धरले जाऊ शकत नाही. काही भाग असेल त्यांचा, पण यावेळची निवडणूक ही अजितदादासोबत होते, एकनाथ शिंदे होते, काही उमेदवार इकडे निवडले गेले, काही उमेदवार दिल्लीतून लादले गेले. काही उमेदवार देण्यात चुका अवश्य झाल्या आणि त्याचा फटका भाजपला बसला. तो इतका जोरदार बसला आहे की त्या जखमा लवकर भरून येणाऱ्या नाही. आणि देवेंद्रसारख्या संवेदनशील नेत्याला ते अधिकच झोंबलं असणार. म्हणजे अलीकडे लोक म्हणजे पहा तुम्ही, चंद्रशेखर बावनकुळे यांनी राजीनाम्याची भाषा केली नाही. महाराष्ट्रात भाजपचे अध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे, त्यांनी तर आपला राजीनामा पहिल्यांदा फेकायला पाहिजे होता, पण पहिला राजीनामा फेकला फडणवीसांनी. कार्यकर्ता काय म्हणतात, कार्यकर्ता कसा असावा, नेता कसा असावा, त्याचा हा उत्कृष्ट नमुना आहे. जय पराजय येत राहतात, निवडणुका हरतात, जिंकता येतात. 6 महिन्यांनी आता विधानसभा निवडणूक आहे. विधानसभेत देवेंद्र फडणवीसांना आपला हात दाखवता येईल. लोकसभेत झालेले नुकसान दुपटीनं वसूल करता येईल, कारण ते फडणवीस आहेत. फडणवीस हा लंबे रेस का घोडा आहे. मी सुरुवातीपासून म्हणत आलो की फडणवीस हा लंबे रेस का घोडा आहे आणि घोडा कधी थांबत नाही. देवेंद्रने थांबू नये अशी महाराष्ट्राच्या तमाम कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्याची ती जाणीव ठेवतील ही अपेक्षा करूया. तुम्हाला काय वाटते, देवेंद्रांनी रिटायर्ड व्हावं का, बाजूला व्हावं, संघटनेत व्हावं का? संघटनेत जावं, संघटना महत्त्वाची आहेच, पण त्यापेक्षा राजकारण, सध्याचं राजकारण जे अस्थिर झालं आहे, त्या अस्थिर राजकारणात देवेंद्र यांना मोठा रोल खेळता येतो आणि देवेंद्र यांनी ते गेल्या 2.5 वर्षात दाखवलं आहे. चाणक्य म्हणून देवेंद्र यांची कीर्ती झाली आहे. ती कीर्ती अधिक दिवंगत हो, दिगंत हो, हीच अपेक्षा आपल्याला करता येईल, या निमित्ताने करता येईल. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.